कधी कधी वाटतं सगळं थांबलंय, स्वप्न मोडली, प्रयत्न थकले आणि जग फक्त हसत राहिलं आपल्यावर. पण थांबून काय मिळतं का? नाही. तू विचार करतोय, मीच का, माझ्यासोबतच का असं होतंय? पण प्रश्न चुकीचा आहे तुझा. तू प्रश्न असा विचार, आता पुढे काय? एक गोष्ट लक्षात ठेव, तू हरलास चालेल, तू थकलास चालेल, पण तू थांबलास तर सगळं थांबल. हा प्रवास फक्त यशस्वी माणसाचा नाही, तर सतत पडणाऱ्या, तोंडावर आपटणाऱ्या गोष्टींचा आहे, पण प्रत्येक वेळी उठून पुन्हा चालणाऱ्याचा आहे. एक मुलगा आहे, सकाळी लवकर उठतो, स्वप्न पाहतो, मेहनत करतो, पण रिझल्ट काहीच नाही. लोक त्याला हसतात, म्हणतात हे तुझ्या कामाचं नाही, तुझ्या बसचं नाही. पण तो ऐकत नाही, कारण त्याला माहीत आहे एक दिवस हेच लोक आपल्या व्हॉट्सअपला फोटो लावून शुभेच्छा देतील. तुझ्या आजूबाजूचे लोक कधी तुला कमी लेखतील, कधी तुला फालतू समजतील, पण एक दिवस तेच लोक तुझ्या यशाचं क्रेडिट घ्यायला नक्की येतील. पण त्यांना काही फरक पडत नाही, कारण तू त्या दिवशी एक अननोन व्यक्तीचा आदर्श बनलेला असतो. तुझं ड्रीम, तुझं संघर्ष, तुझी रात्र रात्र जागून केलेली मेहनत कोणीच पाहणार नाही. लोक फक्त रिझल्ट पाहतात, त्याची मेहनत कोण पाहत नाही. पण तुझ्यासाठी एक दिवसाची किंमत आहे. तुला आज नाही जमलं, पण उद्या जमेल, कदाचित परवा जमेल. पण तू जर थांबलास तर आयुष्यभर अडकून राहशील. कधी कधी तुला सगळं गमवावं लागेल, मित्र, पैसा, वेळ, शांत झोप, पण मिळणाऱ्या गोष्टी त्याहून मोठ्या असतील. तू आज पडला आहेस, मग उठ, पुन्हा चाल. यश ही अशी गोष्ट आहे लकी लोकांना मिळत नाही, ती चिकाटीने काम करणाऱ्या लोकांना मिळते. तुझा श्वास चालू आहे म्हणजे अजून एक संधी आहे. जिथं थांबायचं वाटते तिथं अजून एक पाऊल टाक, कारण कधी कधी शेवटचं पाऊल सगळं बदलून जातं. हरल्याच्या काही गोष्टी जात नाहीत, पण काम कर, मेहनती बन. मी तुला फुल सपोर्ट करतो. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब कर वाय डी टॉकला.